नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला महिला दिनाच्या आपल्या ज्या YouTubeवर महिला आहेत त्यांच्यासाठी मी थोडं सांगणार आहे. तर मी मी सुद्धा एक YouTuberच आहे आणि तुम्हाला सांगायचं तात्पर्य एकच की आपण ह्या महिला आपण घरकाम करतो, सगळं करून मुलांचा सांभाळ करतो, हे सगळं करून आणि आपण आपण त्याच्यातून वेळ काढून आणि आपल्याला करण्याची काहीतरी जिद्द असते, त्या जिद्दीतून आपण पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर मी आज महिला दिनाच्या निमित्ताने सगळ्या सगळ्यात आधी तर सगळ्या महिलांना माझ्याकडनं महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमचा YouTubeचा प्रवास अगदी व्यवस्थित हो, प्रत्येकाला प्रत्येकाचं चॅनल मॉनिटाईज हो आणि प्रत्येकाचे व्हिडिओ असे छान छान व्हिडिओ करत जा आणि सगळ्यांना त्याचा आनंद जे आहे तर सगळ्यांनी त्या आनंद घेत चला. तर मी <clears throat> हे सांगणार आहे की आपण सगळेजण खूप मेहनत करतो, छान असे व्हिडिओ बनवतो, आपल्या आपल्या कुटुंबातलं सगळं सांभाळून आपण तो उद्योग करत असतो आणि आपल्या घरच्या, आपल्या नवऱ्याची, आपल्या मुलांची, काही वेळेस काही माणसं असतात की आपले नवरे असतात की त्यांना काहींना आवडत नाही, या याच्याकडे गेलेलं काहींना आवडत नाही, पण तरी पण आपली जिद्द असते की नाही. काही महिला YouTuber काही महिला आहेत तर त्या ज्या आहेत काही शिकलेल्या आहेत तर त्यांचं शिक्षण सोडून त्या घरात मुलांच्या मुलांसाठी मुलांचं संगोपन करत असतात, मुलांचं करिअर करत असतात. तर त्याच्यातूनच मी सुद्धा अशीच होती, मी सुद्धा मुलांकरता मुलांसाठी, आता माझे मुलांचे तर लग्न झालेले आहेत, माझला मी सुना आलेले आहेत, मला पाच सहा वर्षाचा नातू आहे आणि तरी मी लॉकडाऊनच्या आधी मी एक चॅनल केला होता. माझे मुलं म्हणायचे नको आई हा चॅनल काढायचा नाही, तू नको करू उद्योग तू हे. लॉकडाऊनमध्ये मी क्लासेस घेत होती, मी नव्वद सालापासून क्लासेस घेत होती, शिवण क्लासेस. तर मी पहिला चॅनल शिवण क्लासचा काढला आणि त्याच्यानंतर तर मग आम्ही रिटायर झाल्यानंतर आम्ही इथे चांदवड येथे स्थायिक झालो. तर ते तर आहेच, मी मागे तुम्हाला ते काही माझं काही सांगत नाही रडगाणं, पण मी एकच सांगते की आपण जर ठरवलं, महिलेने जर एका महिलेने जर ठरवलं की आपण त्याच्यात सक्सेस व्हायचं, ती महिला सक्सेस होते. ती आता ती तिचं करिअर ती करतेच महिला, ती पुढे. तर मी जास्त काही बोलत नाही आणि तुम्हाला महिला दिनाच्या आम्ही एक असा व्हिडिओ बनवलेला आहे की आपण सगळ्या महिला तर बऱ्याच जणी लाईव्ह घेतात, लाईव्ह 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 घेऊन आणि त्यांचे तास वाढवतात, पण मी कधीच लाईव्ह घेतलेली नाही. आणि माझ्या इथे जिथे आहेत तिथे ह्या परिसरामध्ये आमच्याकडे जास्त रेंज राहत नाही आणि रेंज राहते ती बाहेर राहते, घरात राहत नाही. त्याच्यामुळे आम्ही मी काही लाईव्ह घेतलेली नाही आहे. बिना लाईव्हचेच मी व्हिडिओ टाकत असते. आणि मला आता कसं मी क्लासेस घ्यायची, क्लासेस बंद करून टाकले. मी दोन वर्षापासून क्लासेस बंद केले आणि क्लासेस बंद केल्यामुळे मला पण घरामध्ये करमत नाही, कारण माझे तीन तीन बॅचेस क्लासेस राहायचे. त्याच्यातून मी आता मी आणि सहज मी एक व्हिडिओ केला होता माझ्या माहेरचा, तर तो माझा व्हायरल झाला. त्याच्यामुळे नंतर मी परत माझ्या आईच्या पद्धतीने जसं लोणी काढतात तो व्हिडिओ केला, तो सुद्धा व्हायरल झाला. दोन व्हिडिओमुळे मला हा दुसरा चॅनल जो होता तो असा सहज चालू केलेला होता आणि तो सहज चालू केल्यामुळे माझा तो चॅनल मॉनिटाईज झाला. आणि ही जिद्द मी पुढे ठेवलेली आहे आणि तुम्हाला सुद्धा सांगते की या जिद्दीने पुढे काम करा, तुम्ही सुद्धा काम करा आणि महिला काय करू शकते हे जगाला दाखवून द्या. एक महिला काय करू शकते हे जगाला तुम्ही दाखवून द्या. खूप काही आणि सगळ्यांची मर्जी सांभाळून करणारी ही जी महिला असते तर खूप तिला सगळ्यांची मर्जी सांभाळावी लागते, पाहुणे बघावे लागतात, कोणी येणारे जाणारे, किंवा मुलांच्या शाळेत पोहोचवणं आहे, मुलांना शाळेतून घेऊन येणं आहे, नवऱ्याची जबाबदारी तिच्यावर असते, घरातलं पूर्ण काम तिला करावं लागतं आणि त्याच्यातून ती वेळ काढून YouTube करत असते, यूट्यूबचे व्हिडिओ करत असते. तर अशा या महिलांना माझा मानाचा मुजरा आणि मी सुद्धा एक त्याच याच्यातून पुढे आलेली आहे. तर आता मी पुढचे जे दाखवणार आहेत आपल्या ज्या महिला आहेत, तर युट्यूबर आहेत, काही माझ्या मैत्रिणी आहेत, काही माझ्यापेक्षा मोठ्या आहेत, काही माझ्यापेक्षा लहान आहेत, त्यांना सगळ्यांचं मी आता पुढे एक त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. खूप जणींना माझ्या जेवढ्या संपर्कात आहे तेवढ्यांचे मी हे टाकलेले आहेत आणि छान असा हा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो पूर्ण तुम्हाला जर माझं हे दोन शब्द जर आवडले असतील तर जरूर माझ्या चॅनल याच्या खाली एक कमेंट्स करा की सगळ्या महिला, कारण आपण महिलांनीच पुढे पुढाकार घेतला तरच पुढचं हे होऊ शकतं आणि त्याच्यासाठी मी एक महिला दिनानिमित्त हा एक व्हिडिओ करत आहे. परत परत तुम्हाला सांगते, महिला दिनाच्या सगळ्या महिलांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. तर आपण आता ह्या यूट्यूबच्या महिला बघणार आहोत कोण कोण आहेत. मी जेवढ्या मला मैत्रिणी होत्या तेवढ्या घेतलेल्या आहेत. ती मी काही चारोळी सांग म्हणणार आहे की ती ती म्हणजे स्त्री म्हणजे वात्सल्य आहे, स्त्री म्हणजे वात्सल्य आहे, स्त्री म्हणजे मांगल्य आहे, स्त्री म्हणजे मातृत्व आहे, स्त्री म्हणजे कर्तव्य आहे. अशा महिला आहेत आपल्या ह्या सगळ्या यूट्यूबच्या. याच्यानंतर परत मी एक ती आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती सून आहे, ती सासू आहे, ती आजी आहे. ती आजी आहे, ती पत्नी आहे. परत मी एकदा डबल म्हटलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण ज्या महिला आहेत त्यांच्या उपमा मी म्हणजे माझ्या शब्दात मी बोलून दाखवलेला आहे. परत एक दोन चारोळ्या मी म्हणत आहे. ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे, ती आहे म्हणून ती आहे म्हणून सुंदर नातं आहे, ती आहे म्हणून सुंदर नातं आहे आणि घराला घरपण आहे. स्त्री म्हणजे अडथळ्यावर अडथळा करणार अडथळ्यावर करणारी माता. स्त्री म्हणजे अर्थ अडथळ्यावर करणारी माता. स्त्री म्हणजे क्षणाची साथ, स्त्री म्हणजे क्षणाची साथ. तिच्या कर्तव्याला सर्व सर्वांचा सलाम, तिच्या कर्तव्याला सर्वांचा सलाम. आणि ह्या स्त्रीसाठीच मी हे आपण जे आहे यूट्यूबर त्यांच्यासाठी मी हे दोन वाक्य मला जेवढं सुचलं तेवढं मी बोललेली आहे. आणि याच्यातून मी स्त्री आदिशक्ती तू, आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. जागतिक महिला दिनानिमित्त सगळ्या महिलांना माझा मानाचा मुजरा.